ब गटामधला निकाल देत असताना सोळा पंच्याऐंशी सोळा पंच्याऐंशी या वेळेमध्ये पळालेली जोडी, परशा ड्रायव्हरनं पळालेली जोडी आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवडेकरांचा लारा आणि फाजील दहा नंबरचे मानकरी. सोळा सेकंद त्र्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवने पळवलेली जोडी केदारनाथ प्रसन्न सावर्डे राजा आणि चित्तर नऊ नंबरचे मानकरी. सोळा सेकंद सत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी मोठ्या ड्रायव्हरनं पळवलेली जोडी केदारनाथ प्रसन्न सावर्डेकरांचा भारत आणि सर्किट आठ नंबरचे मानकरी. सोळा सेकंद एकोणसत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी शिवा सुंदर गण्या ग्रुप संगमेश्वरकरांचा गण्या आणि चित्तर सात नंबरचे मानकरी. सोळा सेकंद एकोणचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी राजूलाल शिरवलीकरांनी पळवलेली जोडी आई भैरी चंडिका प्रसन्न बोरगावकरांचा शंभू आणि बच्चा सहा नंबरचे मानकरी. सोळा सेकंद बावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी राजूलाल शिरवलीकरांनी पळवलेली जोडी श्री भैरी चंडिका प्रसन्न प्रमोद हुमणे आगवेकरांचा पप्या आणि सोन्या पाच नंबरचे मानकरी. सोळा सेकंद झिरो चार पॉईंट मध्ये पळालेली जोडी ओंकार घाणेकरनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचं रोहित घाणेकरनं पळवलेली जोडी अरुण होडे शिरवली या नावावर पळालेला शंकर आणि पिंट्या चार नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानातला पंधरा सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी शिवा सुंदर गण्या ग्रुप संगमेश्वरकरांचा शिवा आणि सुंदर देवा गुरवनं जोडी पळवली होती तीन नंबरचे मानकरी. पंधरा सेकंद सत्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी रोहित घाणेकरनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा सोन्या आणि सुंदर दोन नंबरचे मानकरी. आणि स्वर्गीय संजय पंधेरे युवा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ मोर्डे गवळवाडी यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेतला गावठी ब गटाचा एक नंबरचा मानकरी. पंधरा सेकंद बारा पॉईंट मध्ये पळालेली जोडी सिद्धू गोपाळ पाडगावकरांनी पळवलेली जोडी जय सांबा प्रसन्न पनवेल या नावावर नशीब आजमावलं. डावीकडे पळाला पाडगावच्या गोपाळांचा बादल आणि उजवीकडे पळाला हातीवच्या गावड्यांचा सुंदर जोडी एक नंबरची मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. जोडी सुटली शिवा आणि सोन्या पुन्हा एकदा मुन्ना गुरव जोडीच्या मागणे पळतोय. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. फिरो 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 फिरो, ड्रायव्हर पडला. दुर्दैव जोडीचा, जरी पडला तरी पण जोडी पळते. ड्रायव्हरनं जोडी सोडली नाही. शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर एकोणीस सेकंद बरोबर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया बाहेरचा प्युअर गावठी सुंदर पळतोय, बघूया आतला त्याला साथ देणार का. बाबा तटकरे सारखा नामांकित ड्रायव्हर आहे, परतानावर गेला. मगाशी बघितलं शंकरचं परतान कसं गरकन झालं होतं, तसं ज्याचं गरकन होणार तो गुलालात येणार आणि तो पहिला येणार. बाबा तटकरे एकोणीस एकोणचाळीस.
जाऊ दे जोरात. खात्यात दीड दीड हजार येत आहेत, जाम खुश आहेत. गेली जोडी परतानावर गेली, परतान झाले देवा गुरव. कोकणातलं रणमशीन म्हणून ज्याला संबोधलं जातं असा नामांकित ड्रायव्हर देवा गुरव. अतिशय सुंदर. एकोणीस पस्तीस. आई शाबास, जरा टाळ्या होऊ द्या दत्ताराम पंढरे यांच्यासाठी. जबरदस्त. आहे ना, आहे ना कडे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. झेंड्याला शिवायचा नाही. जाऊ दे पुढे दादानू, घ्या परतान, येऊ दे गरकन. झाला परतान झाला. पळवा पळवा पळवा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. टांगा टिंगा होतो. एक प्युअर गावठी आहे, दुसरा जरा आतला लपलेला आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. एकोणतीस अठरा. ए बाल्या, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाली महाडिक बघा कसा धावतोय, डाव्या बैलावर हँडल टाकला नाही. जाऊ दे जोरात. सुंदर असा वेग लागलाय. केळवलीतला ड्रायव्हर आहे. आला आला परतान करून आला. वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. शेवटच्या टप्प्यात आला. एकवीस एकवीस. ए सोन्या, सुट्टी चुकली, सुट्टी चुकली. गेला बाल्या गेला, वाट्याचा नवता झाला. ओ कार्यकर्ते चला नेट बांधा पटकन. हा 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 उर्वी उजवीकडचा बघा कसा हरणाचा पाडसा पळतोय. सुंदर अशी गती लागले, आदत आहे. बघूया काय करतो. गेला परतानाकडे गेला, पण कडे कडे जातोय. अरे अरे कावरा बावरा झालाय तो, कावरा बावरा झालाय. वाढव त्याला, वाढव. ड्रायव्हर आणि उजव्या बाजूचा बैल जवळजवळ काढणी सारखी आहे. येऊ दे जोरात. आला शेवटच्या टप्प्यात आला. बावीस सेहेचाळीस. बघूया काय करतो ओंकार घाणेकर. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. दोन बैलांमध्ये ताळमेळ झाला आणि ड्रायव्हरला एकदा का जजमेंट भेटलं, गरकन परतान झालं आणि येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा सत्याऐंशी. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेग लागला. बघूया परश्या ड्रायव्हर काय करतो. चोरवणेकरांचा लारा एक वेगाचा बैल आहे. अरे अरे परतानावर जाऊन उभा राहिला. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. सोळा चौदा. जाऊ दे जोरात. हा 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 बघा कसा लुंगीवर आडवा होऊन धावतोय. जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागला. जबर अरे अरे दुर्दैव दुर्दैव परतानावर झेंडा लागला. जबरदस्त वेग लागला होता. सौरभ ड्रायव्हर ज्याला लाडाने सगळे व्हालट्या म्हणतात. अठरा एकसष्ट. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया काय करणार विहांग जाधव. कोसुमचा हा ड्रायव्हर आहे. प्रयत्न चांगला करतोय. जोडी परतानापर्यंत गेली. परतान झालं. आतला बैल उभा राहिला.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. एकोणीस बेचाळीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली परत एकदा.
फक्त
बाबा तटकरे, चल जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे.
फक्त भटकंती.
अनेक नामांकित ड्रायव्हर आज या मोर्ड्याच्या मैदानात इथं आपल्या नावाचा ठसा उमटवायला आले.
हा. हा.
आदत आडवा गेला, वेळ फुकट गेला, गती वाढव, बराच लांब गेला, शेवटच्या टप्प्यात आला.
पुढचा व्हिडिओ.
सुंदर. तेवीस त्रेसष्ट. सुंदर अशी सुट्टी झाली.
ठीक आहे.
ड्रायव्हर मुन्ना गुरु लाडक्या आणि सोन्याचा साथ पळवतोय. गेला परतानावर गेला, परतानाला वेळ गेला, वाढायला पाहिजे, बैल घुसमाटला. आला आता मात्र आला, शेवटच्या टप्प्याकडे आला. जोडी सुटली, जोडी पार. बैलांचा वेग वाढला. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली आणि जोडी सुटली. अंकित ओकटे जोडीच्या मागणे पळतोय. बघूया काय होणार. शेवटच्या टप्प्याकडे गेला, परतान झालं, जोडी फिरली, जोडी आली. एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे. शंभू पळतोय डावीकडे आणि पिंजरा पळतोय उजवीकडे. अरे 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 अरे, जोडी बाद.
जोडी बाद आहे.
अरे थांबव, ए पुढे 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 पुढे, अरे थांबव,
अरे सगळं नेला ना ओढीत.
चल जाऊ दे जोरात. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली, जोडी गेली या ठिकाणी परतानाच्या दिशेनं. परश्या ड्रायव्हर साखरपेवाला या ठिकाणी जोडी पळवतोय पांडू आणि रॉके. पाटगावकरांचा पांडू आणि त्याच्या जोडीला रॉके. बराच वेग कमी लागलाय, शेवटच्या टप्प्यात मात्र गती वाढली आहे जबरदस्त. सतरा अठ्ठावन्न. जबरदस्त अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर वेग लागला. सिद्धू गोपाळ पाडगावकर या ठिकाणी जोडीच्या मागणे पळतोय. सुंदर आणि गरकर परतान झाला. आला शेवटच्या टप्प्याकडे आला बादल आणि सुंदर. पंधरा बारा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर वेग लागला. पहिल्या दहा घाटी जोड्या तयार झाल्या का? घाटीवाले पहिल्या दहा जोड्या झोपून तयार राहायचंय. परतान झालं, परतानावर बराच वेळ गेला. चला जोडी घ्या पुढं. प्रमोद देसाई तुरे, सुंदर आणि बलमाची जोडी घ्या मैदानात. प्रमोद देसाई तुरे. सतरा चौपन्न. शिट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा ओंकार घाणेकर जोडीच्या पाठीमागं पळतोय. बघूया कशा प्रकारे पळवतोय या ठिकाणी ओंकार घाणेकर. परतानावर गेला, परतान झाला. वाढव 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 वाढव. आतल्या बैलान बाहेरच्या बैलाला दाबून ठेवला. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा पन्नास. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी आहे. मोठ्या ड्रायव्हर काय करतो बघूया. अतिशय सुंदर गती लागली. गेली जोडी परतानाकडे गेली. पुढची जोडी या. स्वप्नील पंधेरे वांजोळे जोडी मैदानात घ्या. स्वप्नील पंधेरे. वाढव वाढव वाढव, गती वाढव मोत्या. अरे वा जबरदस्त. या वेळेला मात्र मोत्याने आपलं काम चोख केलं. सोळा सत्तर. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया काय करतो वांजोऱ्यातला लायटर आणि साहेबा. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती. जो थांबला तो संपला. चिखलाचं मैदान आहे. या मैदानात नुसती बैल पळून चालत नाही, तर त्याच्या पाठीमागनं तेवढ्याच वेगानं ड्रायव्हर सुद्धा पळणारा पाहिजे.
तेवीस अठ्ठावन्न. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया परत एकदा अनिकेत गोपाळ या ठिकाणी जोडीच्या मागणं पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. जोडी गेली, परतानावर गेली, परतान झालं. वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात एवढ्या जोरात, बाहेरच्या मैदानाला पुढे कर. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर सात जोडी आहे. हे सोन्या! अतिशय सुंदर सुट्टी झाली. जबरदस्त वेग लागला. बघूया रोहित घाणेकर काय करतो. सहा सेकंदात जोडी परतानावर गेली, परतान झाल्या. वाढव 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 वाढव, हे बाहेरच्या मैदानाला पुढे घे. आला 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 आला, शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. पंधरा सत्याहत्तर. देवागुरव शिवानी सुंदरची जोडी. देवागुरव जोडीच्या मागणं पळतोय. जबरदस्त आणि चपळ असा रणमशीन असलेला हा देवागुरव. बघूया काय करतो. जोडी फिरली, जोडी आली, एवढ्या जोरात आला, शेवटच्या टप्प्याकडे आला, आला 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 आला. अतिशय सुंदर. पंधरा एक्क्याऐंशी. हे मल्हार! अतिशय सुंदर सुट्टी झाली. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो साहिल चाळके या ठिकाणी. बैल गेला, घुसमाटला, बराच वेळ गेला परतानावर. वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात. आता मात्र गती वाढले, गती वाढले, शेवटच्या टप्प्यात आला. सतरा त्रेपन्न. हे सुंदर सुंदर अशी सुट्टी झाली. आज बघूया राजू लाड गती वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर असा परतानावर गेला. हुशार शंभू. बघा कसा बैलाने कट मारला. आला शेवटच्या टप्प्यात आला. एवढे जोरात, एवढे जोरात. सुंदर. सोळा एकोणचाळीस. मुरली आणि वजीर मोल्डेकरांचा साज पळतोय. संकेत ड्रायव्हर जोडीच्या मागणं पळतोय. बावा गती वाढव. हे कधी कधी कासव आणि सस्याच्या शर्यतीत कासवाला बक्षीस दिलं जातं, पण इथं मात्र कासवाला बक्षीस नाही आहे, इथं सस्यालाच बक्षीस आहे. पळो पळो, प्रयत्न करतोय पण बराच वेळ गेला. आला गुलालात, गेल्या वर्षी गुलाल होता. पंचवीस पंच्याण्णव त्र्याऐंशी ला मैदान लॉक आहे. या ठिकाणी रामू हुमणे आगवेकर जोडीच्या मागणं पळतोय. बघूया काय करणार रामू हुमणे आगवेकर. मैदान सोळा त्र्याऐंशी वर आलं आहे. पंधरा आणि सोळा दोन सेकंदावर मैदान चालू आहे. अ गटातला एक नंबरचा पंधरा बहात्तर वाला होता आणि या ठिकाणी ब गटामध्ये मला वाटतं पंधरा बारा वाला अजून पहिला आहे. हा बराच लांब गेला. वीस नव्याण्णव. बोलवणार नाही. शेट्टे वाजले, जोडी सुटले. सिद्धू गोपाळचा सैतान पळतोय. बघूया काय करतो. पहिला नंबर अजूनपर्यंत स्वतःकडे ठेवलाय. दुसऱ्या नंबरात पण आपली दुसरी जोडी आणणार का? पाडगावचा ड्रायव्हर आहे, अनेक मैदान मारलेला ड्रायव्हर आहे. आज बघूया काय करतो. अतिशय सुंदर. सतरा सदुसष्ट.
सोड.
ड्रायव्हर.
ए, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा.
शबास शबास शबास.
शाबास, जाऊ दे, प्रयत्न करतोय, प्रयत्न.
या गटामध्ये शेवटची जोडी मोर्डेकरांची आहे.
हा जाऊ द्या, जोरात जाऊ द्या.
गाडी नंबर झिरो एक एकशे तेरा रस्त्यामध्ये उभे आहे. चला सर्वांनी बाजूला व्हायचं आहे. शेवटची जोडी आहे आणि मोरड्यातली जोडी आहे. जोडी अजून परताना घेते. बैल घेऊन या, बैल मागे घेऊन या. पुढील कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. मोर्डेकर चला बैल मागे घेऊन या, अगदी हसते हसते घेऊन ये. गाडी नंबर एकशे तेरा झिरो एकशे तेरा रस्त्यामध्ये उभे आहे. चला चला चला. मोरड्यामधील शेवटचं मैदान दाखवण्याचं काम केले जात आहे आणि शेवटची जोडी आहे. इथे गावठी गट अ गट समाप्ती होते.
हे शंकर ओंकार घाणेकर कोण मळवाला जोडी पळतोय, कुंभारली एक्सप्रेस शंकर पळतोय. अतिशय सुंदर आणि गडकन परतान झाले. आला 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 शंकर आणि पिंट्या आला शेवटच्या टप्प्यात. सोळा झिरो चार. आतापर्यंत पळालेल्या सगळ्या जोड्यांमध्ये ही जोडी मला वाटतं पहिल्या नंबरात आली आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या सोन्या एका राशीची दोन बैल या ठिकाणी पळतायत. बघूया काय करतात घाटीवलेवाले. गुलालात येणार का? बराच वेळ गेला सोन्या आणि चण्या. येऊ दे जोरात. बावा तटकरे जोडी पळवतोय. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. एकोणीस एकोणपन्नास. इतिहासात लिहिलं, छकड्याला एकटा पळाला आणि आपलं नाव आणि आपल्या मालकाचं नाव अजरामर केलं. असा कुंभारलीकरांचा शंकर आला डावीकडे पळायला आणि उजवीकडे आला तुरळकरांचा पिंट्या. वेळाने सुट्टी झाली. ए, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. वाढव गती, वाढव, कासरा वाढू नको, बैलाला पळव. फिरो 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 फिरो. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. चांगला प्रयत्न करतोय आधार वाजे या मोर्डे गावातला समुद्रा. एवढ्या जोरात आला, शेवटच्या टप्प्यात आला. मल्याचा मासा दिसला आणि त्याने डुबकी मारला. चोवीस बेचाळीस पण जोडी सोडला नाही. जोडी सुटले. विहान जाधव कोसुमवाला ड्रायव्हर आहे. सुंदर असा वेग लागलाय. गेला परतानावर गेला, परतान झालं, आला. एवढ्या जोरात वाढव वाढव वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे एवढ्या जोरात. अतिशय सुंदर. सतरा झिरो दोन. हे राजा, अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. वाढव, बाहेरच्या बाजूला वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली आणि सुंदर असा वेग लागला. परतानावर वेळ का जातोय? चल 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 चल. वाढव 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 वाढव.
आला आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सोळा त्र्याऐंशी. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या सोन्या एका राशीची दोन बैल पळताय. बघूया काय करतो आकाश जाधव. गेला परतानावर गेला, पण बैल कुठं निघाला? अरे रे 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 रे, गेला तिकडे कोपऱ्यात गेला. राला गेला. कोपरा कुडल्यान खतायचा असतो, पण हा बैल जातोय खुरकीन खतायला. आला फिरून एकदाचा परत आला, शेवटच्या टप्प्यात आला. बावीस पंधरा. वाजली, जोडी सुटली. गेला हा गेला. घे बा तसंच बाहेर घे घे. हा जाऊ दे तिकडे बाहेर चरायला सोड नेऊन. हो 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 जोडी सुट्टी वाजली परत एकदा. बाबा तटकरे जोडीच्या पाठीमागे पळतोय. वांजोळेकरांचा सुलतान पळतोय. बघूया काय करतोय. गेला डाव्या बाजूला फिरला. वाड अर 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 जो सुट्टीला थांबला त्याचा वेळ बराच गेला, बराच वेळ गेला. शेवटच्या टप्प्याकडे आला. वीस अठ्ठावन्न. शंकर सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो शंकर आणि सोन्या. आज मला वाटतं बऱ्याच लांबून आला खिरशेतकरांचा साज, बऱ्याच दिवसानं पळतोय. मुन्ना गुरव या जोडीचा ड्रायव्हर आहे. आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सतरा एकतीस.
करून द्या.
ए पिंट्या, अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. रोहित घाणेकर निर्वाळवाला जोडीच्या मागे पळतोय. जोडी परतानावर गेली, परतान झालं सुद्धा. आला आला आला. दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. केवळ दुर्दैव, ड्रायव्हर पडून सुद्धा जोडी पंधरा सेकंदात आली होती. ए, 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 बस चला जाऊ दे, जाऊ दे. केला यानं शाप केला.
सुकडा साफ केलाय.
आता नुसता स्टेपलर आणून चालणार नाही, तिथं दाबण आणि सम्राट जबरदस्त. हा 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 काय वेग लागलाय. सुंदर वेगाची बायलर, अतिशय सुंदर वेग लागलाय. फिरव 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 फिरव, घे बाहेरच्या लाट घे, बाहेरच्या लाट घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर आणि शेवटच्या टप्प्यात आला. जबरदस्त सतरा पंच्याण्णव. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बाबूदादा गोपाळ जोडीच्या मागणं पळतोय. बघूया काय करतो शंभू आणि रायफल. सुंदर अशी जोडी परतानावर गेली, परतान झालं. आला वाढव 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 वाढव, एवढे जोरात एवढे जोरात, अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आला बाबूदादा गोपाळ. अठरा झिरो चार. सुट्टी वाजली, जोडी सुटली. चल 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 चल. डावीकडे गावठी आहे, उजवीकडे जर्शी आहे. गावठी आणि जर्शीचा मिलाप झालाय. ड्रायव्हर पण प्युअर गावठी आहे. चल वाडे, गती घे गती घे. बैल उभा राहिला नाही चालत बाबा, उभा राहून नाही चालत. गरकन परतान झालं पाहिजे. विकास लांबारे बुवा काय म्हणतात, परतान गरकन झालं पाहिजे.
हे राजा! सुंदर असे सुट्टे झाले रोहित घाणेकर परत एकदा सुंदर असा वेग लागलाय. बघूया काय करतोय. जोडी परतानावर गेली सात सेकंदात, येताना मात्र गती अरे अरे अरे, वेळ जातोय वेळ जातोय वेळ जातोय. पाच सहा सेकंद फुकट गेली. वाढव जाऊ दे जोरात. आला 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 शेवटच्या टप्प्याकडे आला. अठरा एकोणनव्वद. सुटली जोडी सुटली. कावरा बावरा झालाय उजव्या बाजूचा बैल. ड्रायव्हर टिकला तर मात्र काहीतरी वेगळा होणार. झाला मला अंदाज होता हा टिकण्यातला नाही. त्याला अंड्यासारखी आपटली. आता काय करणार, पळून पण पडून पण ड्रायव्हर उजवीकडचा बैल तावावर आहे. ए ड्रायव्हर पण चिवट आहे. एकवीस पासष्ट पण हाय, जाऊ दे द्वारा जाऊ दे द्वारा. रा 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 रा. बाबा बाबा नेटला नाही शिवायचा, अजिबात शिवायचा नाही. काय पण कर, नाही तर हे मुंबईकर आहेत ना, तुला संध्याकाळी एका बाजूला घेशील. अरे अरे, पडला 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 केला ना काम. हाय, काय खाली काय किरव्या पकडतेस का काय? जाऊ दे जोरात. परत पडतोय हा काय आज येताना पडीची. चला पुढची जोडी श्री स्वयंभू सांबा प्रसन्न पाटगाव कॉकटेल आणि हरण्या. पंधरा नंबर जोडी येऊ द्या. आला शेवटच्या टप्प्यात आला, पडला झडला पण जोडीने बाद केला. जाऊ दे जोरात. संदेश ड्रायव्हर जबरदस्त मजबूत शरीरयष्टीचा ड्रायव्हर जोडीच्या मागणे पळतोय. गावठी गटातला सात पळतोय. गेला परतानावर आठ सेकंदात गेला, पण परतान गरकन होणं गरजेचं आहे. उभा राहिला, जो थांबला तो संपला. ज्याची गती त्याची प्रगती. आला शेवटच्या टप्प्यात आला. तेवीस तीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली परत एकदा अनिकेत गोपाळ. सुंदर असा वेग लागलाय. बघूया काय करतो. गेला परतानावर गेला. परतान गरकन झाले का? एवढे जोरात. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. सुंदर. अठरा एकोणतीस. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय सुंदर जोडी पळते. फिरव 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 फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढायला पाहिजे गती, वाढायला पाहिजे. आला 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 आला. जबरदस्त वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलो. सुंदर. सोळा बावीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. घरच्या मैदानात जोडी पळते. बघूया काय करणार मोत्या ड्रायव्हर. मोत्या जोडी गुलालात राहिली ना तर तू मोरड्यातल्या गवलवाडीत आहे, तुला लागेल तेवढा खरवस आहे. चाल येऊ दे जोरात. अठरा झिरो नऊ. ए ए रिवर्स पडला. बाबूदा जाऊ दे बाहेर असेल.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. गेला ड्रायव्हर परतानावर गेला, परतान पण गरकन झालं. अरे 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 अरे, बाहेरच्या बैलाला ठोकतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ड्रायव्हरचे प्रयत्न चांगले आहेत. शेवटच्या टप्प्यात आला. एकवीस पंचेचाळीस. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करणार सुजित वेल्हे बोरगावकर आज या ठिकाणी जोडीच्या मागणे पळतोय. अशा प्रकारचं भव्य दिव्य मैदान सत्तावीस तारखेला चिपळूण तालुक्यातल्या बोरगाव गावामध्ये संपन्न होणार आहे. परतान झालं, आला शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर सतरा बास. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. अमोल गुरव या ठिकाणी जोडीच्या मागण्या पळतोय. सुंदरसा वेग लागलाय. जोडी गेली, परतानावर गेली, परतान झालं, आला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आला. सतरा झिरो एक. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. परश्या ड्रायव्हर जोडीच्या मागणे सुटला. सुंदर अशी गती लागले. पंचवीस नंबर शिव्या सुंदर गाड्या ग्रुप जोडीच्या पुढं. पंचवीस नंबर जोडीच्या मैदानात झालं परतान झालं, पण बऱ्याच वेळानं झालं. बैल घुसमटला, दोघांचा ताळमेळ लागत नाही. गती मंद गतीने येतोय, अगदी मंद गतीने येतोय. बावीस चोवीस. मुन्ना गुरव सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो या ठिकाणी चित्तर आणि गण्या. मुन्ना गुरव वाढवली काय वाढव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला शेवटच्या टप्प्याकडे आला. अतिशय सुंदर. सोळा एकोणसत्तर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर असा सोन्या आणि बाल्या पळतोय. अतिशय सुंदर वेग लागलाय. बघूया पाडगावकरांचा सोन्या आणि बाल्या काय करतोय. अठरा झिरो नऊ ला मैदान लॉक आहे. ज्यांना गुलालात बसायचंय त्यांना आता अठरा सेकंदाच्या आतमध्ये पळावं लागणार. आला शेवटच्या टप्प्यात आला मलिंगा ड्रायव्हर. एकोणीस चव्वेचाळीस.